पालखेड डावा कालवा आवर्तन उशिरा सोडल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी संघटना येवला यांच्यातर्फे तहसीलदार यांना निवेदन. कालवा सल्लागार समितीच्या निर्णयाला डाऊन होऊन दुसरे आवर्तन जवळपास 15 ते 16 दिवसांनी उशीर सोडले. त्यामुळे येवला तालुक्यातील पालखेड डावा कालव्याच्या टेल्स भागातील शेतकऱ्यांचे पीक कांदा, गहू, रब्बीचे मका, भाजीपाला आणि चारा पिके हे करपून गेली. त्याच्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आर्थिक झळ बसली व प्रशासनाने आवर्तन देण्यास दिरंगाई का केली याची आपण योग्य ती चौकशी करून शेतकऱ्याला झालेल्या नुकसानीच पालखेड डावा कालवा प्रशासन जबाबदार आहे हे लक्षात घेऊन शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून प्रशासनाकडून झालेल्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना देण्याची मागणी येवला तालुक्यातील पालखेड डावा कालव्याच्या अंतर्गत येणाऱ्या शेतकरी आणि शेतकरी संघटनाकडून केली जात आहे, असे निवेदन तहसीलदार आबा महाजन यांना देण्यात आले. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
खेड डाव्या कालव्याची जी शेतकऱ्यांची पिकं जळाली व प्रशासनाने जे आवर्तन उशिरा सोडलं, त्याच्यामुळे आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचीच प्रत म्हणून आपले तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना पण ती प्रत देण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आलेलो आहे. 25/2ला जे 25 फेब्रुवारीला जो कालवा सल्लागारमध्ये निर्णय झाला होता, संपूर्ण वर्षभराचं पाणी नियोजन केलेलं होतं, पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी, त्याच्यामध्ये त्या नियोजनाप्रमाणे 25 फेब्रुवारीला कॅनल न सोडता त्यांनी 7 मार्चच्या दरम्यान तो कॅनल सोडल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची पिकं जळून गेले. तरी प्रशासनाला याचा जाब विचारला पाहिजे, कशामुळे शेतीचे पिकं जाळले आणि शेतकऱ्यांचं नुकसान केलं, त्याची आम्हाला भरपाई मिळाली पाहिजे. न मिळाल्यास आम्ही सर्व शेतकरी मिळून आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून इकडं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची कल्पना देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही आज येऊन गेलेलो आहे प्रत्यक्ष.